तुम्हाला वाघाची गोष्ट सांगतो.
सांगा बघू आता, हे तरी सांगा, या गोष्टीची सुरुवात काय असेल सांगा.
झालाय, खून झालाय, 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 खून झालाय, खून झालाय, खून झालाय, खून झालाय.
अरे बाबा, गप बस की.
खून झालाय, खून झालाय.
अरे गप बस की.
झालाय, झालाय, खून झालाय.
अरे
आ, येऊ दे. खून केल्यावर जामीन मिळतो, मला नव्हता मिळाला, प्रेम केलं ना मी.
काय बोलायचं नाही काय, शांत बस.
So who committed the murder? आता माझं लगीन होणार.
आता कुणी उठल, काय पण बोलल, जनता विश्वास ठेवेल का? पुरावे आहेत का त्यांच्याकडे?
तुका म्हणे नको आंधळा विश्वास, शोधूया सत्यास विवेकाने. इन्कलाब जिंदाबाद.
आणि या घटना आमच्याच आजूबाजूला घडत असताना, आमच्या डोळ्यासमोर घडत असताना आम्ही मात्र गप्प राहतोय का? वैचारिक षंढत्व स्वीकारतोय का?
नुसताच कडबा झाला पिकाचा कणस कुठं हाय ती, आणि नुसताच कडबा झाला पिकाचा कणस कुठं हाय ती, आणि बुजगावण्याची तऱ्हा वाढली माणसं कुठं हाय ती, आणि बुजगावण्याची तऱ्हा वाढली माणसं कुठं हाय ती.
माणूस संपून जातो पण सत्य अमर राहतं. चहा, कॉफी, ब्रेड, बिस्किट, खारी, बटर, कॅडबरी, मिसळ, वडापाव, भजीपाव, कांदापाव, कटवडा, चायनीज, शिस्तीपाव, उपीट, पोहे, पुरी भाजी, वडा सांबर हे अजिबात चालत नाही मला.